नमस्कार मित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस आहेत. हाच पहा, आम्ही पावसाळ्यामध्ये या ठिकाणी टेंभुर्णीला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. हे बघा, आता मी गाडी उघडतो. या ठिकाणी बघा, तुम्ही पाऊस बघू शकता किती प्रमाणात आहे. आणि यापासून जर संरक्षण करायचं असेल तर फक्त काय करायचं आहे, एक तुम्हाला ट्रिक दाखवतो. काचेवरती आता हा माझा मित्र आहे, म्हणजे माझ्या भाच्याचा मित्र आहे. हा शॅम्पू घ्यायचा आहे, कुठला 1 रुपयाचा घ्या, 2 रुपयाचा घ्या. हा कुठला डवचा शॅम्पू आहे, 2 रुपयाचा असेल. धर हा फोड. हा बघा पाऊस भरमसाठ, काही दिसत नाही काचेतून. फक्त हा ह्याच्यावरती खडक्यावरती
मारला कॅमेरा.
दिसला का? तर मागं जर, मागं जर मित्रांनो मध्ये हा बघा, ह्या कपड्यावरती घेतलेला हा शॅम्पू आहे. पूर्ण 1 रुपयाचा शॅम्पू आहे. त्याने फक्त आतून पूर्ण काच या ठिकाणी पुसली जाणार आहे. पुस रे पुस. पूर्ण काच या ठिकाणी पुसल्यानंतर कुठलाही तुम्हाला डव किंवा काचेवरती कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. हा माझ्या भाच्याचा मित्र आहे, माझा भाचा मागे आहे, माझा मित्र आहे मागे आहे. हे पूर्ण बघा, या ठिकाणी काचेच्या बाहेर काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि जर बाहेरून पुसलं तर अजिबात बाहेरून पुसून दाखव, जा, बाहेरून पुसून दाखव. हा आमचा मित्र आहे. आम्ही अक्कलकोटला चाललोय, म्हणून माझ्या सर्व भक्तांना विनंती आहे, फक्त शॅम्पूने ही ट्रिक वापरा. हे बाळा, जा बाहेरून पुसून दाखव. आता हा बघा, बाहेरून पुसून दाखवेल तुम्हाला काच. कुठेही काही कधी प्रॉब्लेम येणार नाही. जरा बाळा, आता हे बघा, हा बाहेर चाललेला आहे, याचा मी होतो. धर बाळा, पुसून बाहेरची पुस काच पूर्ण. बघा, पूर्ण पावसात इकडची पुस, इकडून ये, इकडून ये, हा इकडून ये ना. हे बघा, पूर्ण पुसलेली आहे काच त्यांनी.
तुम्हाला काचेचा म्हणजे कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही, धुक्याचा असो काय असो. आम्ही या ठिकाणी 2 मिनटं थांबवून हे केलेलं आहे. ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढे फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि पाऊस यायलाच पाहिजे मित्रांनो. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आम्ही आज अक्कलकोटलाही चाललेलो आहे. आणि हा भिजून माझ्या भाच्याचा मित्र आहे. हे बघा, याचं नाव काय तुझं नाव?
सनी.
सनी. हा सनी गाडी चालवतोय.